गाईचा पाव पण कडक, पाव कडक नाही गेलो, नॉर्मलच टाकलेला लिंबू कोथिंबीर एकच खातो, जास्त नाही खात.
कुठून?
म्हणजे तांदूळ. काही इथं गावदेव छोटीशी जत्रा भरलेली आहे बघा. छोटं छोटं पाळणं बघा. हाय गाईज, झालं Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि वाजल्या साडेआठ आणि माझी दिवाबत्ती इथं गायब झालेली आहे, तुम्हाला दाखवतो चला. व दिवाबत्ती झालेली आहे. गाईज माझा चहा पण पिऊन झालेला आहे. तशी नाही इथं बघू शकता तुम्ही, नवीन झालेली आहेत. नवीन इथं नाश्त्यासाठी पावभाजी तयारी केलेली आहे. मी भाज्या आता या करून घेतलेल्या आहे. इथं बघा भाज्या उकरून घेतलेल्या आहेत, भाजी उकरून घेतलेली आहे, फक्त मॅश करायची बाकी आहे. आता पहिला कपडं उमलत ठेवता, मग भाजी मॅश करून घेता. चला मग तुम्हाला दाखवता कशा कशी रेसिपी आहे. चला आता कपडं पहिला उमलत ठेवता, ते कामात पैसे मग भाजी मॅश करून घेता. चला बाहेर मी कपडं आता उमलत ठेवले ना, भाजी इथं मॅश करून घेता. चला मॅश करून घेऊ. आता याला धुवून घेऊ. चला शावर सारखा पडते बघा गाई, शावर. भाजी मॅश करून घेता मी, मग तुम्हाला झाल्यावर दाखवता मॅश झाल्यावर. चला गाई गाई आता भाजी मॅश करून झालेली आहे आपली बघा. ते आणखी बारीक करतो मी. मस्त बीट टाकल्या मस्त आणखीन लाल होतं अशी, मस्त लाल झाली बघा. बीट टाकल्यावर लाल होतं. आता मॅश करून होल. आता कांदा बिंदा कपता तवर बघा. आमची नेहमी पावभाजीच असते का काही संडेला, संडेला सगळ्यांना सुट्टी असते ना, मग आम्ही पावभाजी मिसल पाव हे आमची नेहमी असतं. काही इथं भाजी मॅश करून झालेली मस्त लाल झाले बघा बीट टाकले मुलं. आणि मी इथं कपेला कांदा, भाजी कांदा घालून घ्या.
आता कलिंगड काढून ठेवलं, फ्रीजमध्ये होता तो बीट अर्धा फ्रीजमध्ये ठेवता. आणि आता मसाला, पावभाजी मसाला आपला चांगला ना, तो बी परला दोन्ही आहेत, जुना आणि म्हटलं जुना हा काही समजत नाही. ते दोन्ही नेऊ बघू तारीख सगळे चांगलंच आहेत, या नाही आहेत. काही दोन्ही चांगलंच आहे. आता दोन्ही मसाला टाकून कांदा अजून शिजला नाही, आता कांदा शिजला का टाकून घेऊ, कांदा शिजल. आता कांदा झालेला आहे, आता मसाला टाकून घेतला. कलिंगडमध्ये ठेवले मसाला. आता मसाला टाकून झालेला आणि आपली भाजी टाकून घ्यावं आता. चला आता भाजी टाकलेली आहे बघा, मस्त लाल झाले भाजी. नुसतं पाणी टाकू मग त्याने टाकून घ्या आता. हो गाईस, पाव आणलेलं आहे तिथं बघू शकता. गाईचं पाव पण कडक, पाव कडक नाही गेलं, नॉर्मलच.
कडा करते कडा अजून गॅस फास्ट ठेवावा लागेल. कडक करायचं कर ना मग गॅस वाढव. कांदा
मस्त गाईच झालेली बघा. काय ते कांदा टाकलेला, लिंबू, कोथिंबीर कसं तो मस्त ना का,
पटकन ढाकण दे इकडे ठेवती. गरम थंडा झाली ना म्हणजे मजा नाही येत खायला पावभाजी.
मस्त गरम गरम. हं. चला हे पडलं मसाला टाक बरोबर आहे. गाईज आमचं जेवण बिवण झालेलं आहे तसे तीन वाजले सव्वा तीन. आणि मी घेतलं इथं डा डाल उकडत ठेवले बघा पोळ्यांसाठी. आपलं डाल उकडत गुलबिल टाकतात ते.
मी तुला मदत करते.
तुला मदत करते बोल म्हणा, सांग चल.
चिकन लॉलीपॉप
का का बाबा मी आता गुल कापायला घेतले तर गुल टाकता क
मस्त आहे गोल.
मस्त आहे गुळ. आता त्याला गुळ टाकून घेऊ. गाई आता गुळ पण टाकून झालेला बघा, गुळ टाकलेला मी. आता स्लो गॅसवर ठेवता.
स्लो गॅसवर ठेवू. चला, स्लो गॅसच आहे बघा, हॉटेल मग स्लो गॅसवर. चला गाई, इथं डाळ पण झालेली आहे बघा आपली. आता सगळी वाटून घेतो. ही चा ही चालणी आहे आणि वाटाचा आहे. चला मी घेता आता या करून झालेली आहे डाळ मस्त बघा. चला आता वाटून घेता. काही इथं बघा, माझी डाळ वाटून झालेली आहे आणि पीठ पण मळून ठेवलेलं आहे बघा. आता मी चहा ठेवले इथं, चहा पिल्यावर आपला वाटून घ्या. काही आता भाकरी विक्री झाल्या. आम्ही चालले आता मंदिरात पाय पराला. भांडी घासायची पडले आणि कार्तिकी रेडी होत आता. थांब ना, अरे बोला. गाईज बघा, आता मी आम्ही चालल्या मंदिरात. आता इथे तयारी झालेली आहे, लगेच पाया पडून येऊ आम्ही. आणि वाजले ना आता सात. अजून पोळ्या बनवायच्या आहेत, त्याच्यामुळं जास्त टाइमपास होतो. चला गाईज, आता आम्ही निघलो ईशा. कार्तिक रेडी झालेला. आता आम्ही चाललो मंदिरात.
इकडे चाललं की पाळण्याला जरा ए, पाळण्या बघायला.
म्हणजे चाललो.
अगरबत्ती बाहेर लावताना.
माझा फोटो काढ.
गाई आता आम्ही येले इथं गावदेवी मंदिरावर बघा.
हा, चल.
आता त्याला मंदिरान
कुठे चालतं का पाय पडायला गर्दी आहे.
गाई आता आम्ही मंदिरात इथं घंटा बघ किती मोठा इथं घंटा.
आता कलर लाव, मार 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 मार
मार उडी मार,
इकडे ये ना.
त्याला घंटा वाजवायचा काय बघा. हा वाजव वाजव चल. हा चला पाय परा हो पाय पर.
गावदेवी माते.
जय. गाई इथं गावदेवी छोटीशी जत्रा भरलेली आहे बघा.
का करतो बच्चे लोग का?
छोट छोट पाळणं बघा.
अरे बीस रुपये बरोबर है ना यार.
रुपया एक जगह का भाड़ा, लाइट का खर्चा, आने जाने का तुम भरोगे.
जगह भाड़ा किसको देगा?
तुम एक काम करो, सब एक एसी आठ दिन का ले लो कॉन्ट्रैक्ट में, हमको कैश दे देना, फ्री में चलवा लो.
ऐसा क्या?
और ऐसे क्या है, डोम्बो वाली में उसका भी पचास रुपए लेंगे हम. खाली गांव के नरेश के, नरेश जो बोलता है हम लोग वही चला लेते, मंदिर वाले जो बोल देते हैं.
गेला का? कुठे गेला? गेला जा पटकन इकडं बघ.
दीदी नारे बोलते दीदी नारे म्हणजे कोण नारे एक एक ही करेंगे एक का जगह गुरुबा म्हात्रे का लड़का ना?
मालूम मालूम, उनका जगह, उनका जगह.
हाँ, गुरुबा म्हात्रे का ना, वो पहचान नहीं मेरे को. नहीं नहीं ऐसा नहीं रे, तुम लोग मैं क्या बोल रहा बात सुनो, मेरा बात मेरा बात तो अभी गरीब है, अभी बताएगा बरोबर.
आता एक दिवसा उद्या मस्त
ये लोगों ने इतना भाड़ा नहीं लेना चाहिए.
कुठे गेला ह्यो?
हाँ
कभी मांगते नहीं, खाली मंदिर का पैसा
ए कार्तिक
हाँ
वो कलर बिलर में जो आता है बीस हजार तीस हजार मैं उसको देता हूँ.
हाँ
वो जगह का पैसा मांगते ही नहीं कभी हम लोग. वो नरेश आएगा, वो बोलेगा इतना कलर बिलर का ये दे दे तू जा, बात खत्म हो गई यार.
क्या कलर चाहिए? कलर कलर लगाए कितना लगेगा कलर? ये कलर का ये
उडीवर आहे
फटाफट
तुझं ना बडाबड जा बडाबड. ए ए पटापट लवकर मारू रे पटापट.
लाइटिंग का डोळ्याला या होतो लाइटिंग ते.
हा लाइटिंग आहे ना, लाइटिंग आहे म्हणून.
हा
काय मी मंदिरांशी आलो ना, मी आता इथं वाटण बिटण करायला घेतले बघा. अ- अजून रांदाचा ना इथं आता शेगडी ठेवले, पोळ्या बनवायच्या म्हणून अं, शेगडी तसेच ठेवले. आता पहिला रंगताना मग पोळ्या बनवतो. चला तो तुम्हाला दाखवतो. काय आमचं जेवण पण झालेलं आताशी, माझ्या पोळ्या पण झाल्या आहेत बघा. आणि कार्तिकनी जत्रेला खेळली लिहिली आहे बघा क.